सर, आज मुदखेड शहरात तणाव निर्माण झाले, त्या संदर्भात पोलीस प्रशासनानं काय काय प्रयत्न केले?
हा, पोलीस प्रशासनाने लगेच रिस्पॉन्स दिलेला आहे आणि मला वाटतो की असा पण आम्ही सा- ब- म्हणणं योग्य राहणार नाही की शहरात मध्ये अ, तणाव निर्माण झाली. हा एक लोकलाइज्ड होता, तिथेच स्मॉल स्मॉल दोन ग्रुप आपसात अ, काहीतरी त्यांची कन्फ्युजन झाली आणि अ, थोडंफार त्यामध्ये वाद झाला. पण असा पूर्ण शहरात मध्ये आता मी स्वतः फिरलो अ, सर्व सेन्सिटिव्ह ठिकाणी आणि असा काही कोणीही ठिकाणी जमाव दिसत नाही आणि काही असा तणावचा माहोल आम्हाला दिसत नाही. मला वाटतो की रिस्पॉन्सिबली एक असा मेसेज गेला पाहिजे की काही कोणीही अफवावर किंवा र्युमरवर लक्ष दिला नाही पाहिजे, अनलेस अंटिल तुम्ही व्हेरीफाय करा पोलिसांकडून आणि तरीही तुमची काय मेसेज आहे त्यांच्यावर विश्वास ठेवा. आणि कोणीही जर अफवा पसरणार किंवा धिंगाणा करण्याचा प्रयत्न करणार तर त्यांच्यावर इतके स्ट्रॉंग कारवाई करणार ते कधीही विसरू शकणार नाही. ते आमची सजेशन, इन्स्ट्रक्शन आणि सूचना खूप क्लिअर आहे. तुम्हाला जे काही सांगायचे आहे पोलीस स्टेशन या, आम्ही स्वतः एस पी अविनाश कुमार स्वतः तुमच्यासाठी तयार आहोत. आमच्याकडे या, एस पी ऑफिसला या, एस डी पी ओ ऑफिसला जा, तुम्हाला जे काही तक्रार द्यायची आहे तिथे तक्रार द्या. पण स्वतः काहीतरी करणार, कायदा हातात घेणार, त्यांच्यावर स्ट्रिक्टेस्ट पॉसिबल कारवाई, मोक्कासारख्या कारवाई आम्ही करून सोडणार. ते कधीही काही करू शकणार नाही या लेवलची कारवाई आम्ही करणार. आणि सध्या मला वाटतो हा लोकलाइज्ड इन्सिडेंट होता, त्यामध्ये असा पूर्ण मुदखेड प्रॉपरमध्ये सध्या काही सिच्युएशन नाही आणि लोकलाइज्ड एक चौकवर काहीतरी प्रॉब्लेम कन्फ्युजन झाला आणि त्यामध्ये वाद झाली. त्यामध्ये शहरात मध्ये काही कोणी प्रॉब्लेम नाही असा तो माझी जे ऑब्झर्वेशन आहे. आणि यापुढे सुद्धा आमचे फिक्स पॉइंट्स सर्व ठिकाणी आहे. आमचे सिनियर ऑफिसर, मी स्वतः आता सर्व ठिकाणी फिरलो, रेल्वे स्टेशन, हा चौक, नई आबादीचे एरिया, इस्लामपुराचे एरिया आणि बाकी सर्व ठिकाणी फिरून मी स्वतः ऑब्झर्वेशन केलेलं आहे. सध्या काही प्रॉब्लेम दिसत नाही. आणि यापुढे सुद्धा दोन्ही कम्युनिटीला मी आवाहन करणार की जे काही तुम्हाला सांगायचे आहे, रिस्पॉन्सिबल लोक जे आहे माझ्यासोबत या, डिस्कशन करा. तुमची जे काही तक्रार आहे, सजेशन आहे, मी शंभर टक्के ऐकणार आणि त्यांच्यावर योग्य योग्यशीर ते कायदेशीर कारवाई करणार. सध्या एकच इन्स्ट्रक्शन आहे, कोणीही र्युमरवर विश्वास ठेवू नका, सोशल मीडियाबाजी कोणीही करणार नाही, मेसेज अननेसेसरी ठेवणार, स्टॅटस ठेवणार आणि जे काही असा करणार त्यांच्यावरही आम्ही स्ट्रिक्टेस्ट पॉसिबल लीगल ऍक्शन घेणार.
त्याचप्रमाणे सर, उद्या आठवडी बाजार आहे, तर काय सांगणार आपण?
आम्ही सांगणार की आठवडी बाजारमध्ये आमचे बंदोबस्त राहणार आणि काही असा अ, घाबरण्याची किंवा काही असा र्युमर पसरण्याची कोणीही गरज नाही. कोणी असा केला नाही पाहिजे. जर कोणी असा करणार तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार. आणि जसा व्हॉलेंटिअरली ज्यांना यायचे आहे, ज्याचा जे व्यवसाय आहे ते करतील. ज्यांचा काही प्रॉब्लेम आहे, तक्रार आहे, संशय आहे, माझ्याकडे या, तुम्ही तक्रार द्या, लेखी द्या, तोंडी द्या, आम्ही घेऊ आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार.
सर, किती लोकांना डिटेन केले?
सध्या आम्ही पोलीस स्टेशन जातो. आता काय दोन तीन लोक दिसतो, दोन तीन लोक डिटेन आहे, त्यांच्या क्वेश्चनिंग करणार, त्यांची खरंच काय रोल आहे, त्यांच्यावर आपण अ, पुढे कायदेशीर कारवाई, गुन्हे दाखल करून त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करणार. सध्या सिच्युएशन शांततात आहे. कोणीही बाहेर येऊन प्रॉब्लेम करणार तुम्ही सोडणार नाही, हा पण खूप क्लिअर करतो मी. Thank you so much. Jai Hind.